नमस्कार, मी Vijaya Waman. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का? पवारांनी अजूनही अजित पवारांबाबतचे पत्ते आपले ओपन केलेले नाहीत. गुलाबी रंगाचे जॅकेट, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनामधून मुख्यमंत्री हा शब्द काढून अजित पवार एकटेच लाडक्या बहिणी योजनेचं श्रेय घेतात. यावरून आर एस एस नाराज झाली. दुसरीकडे पवार वारंवार अजित पवारांना डिवचतात, पण विषय संपवत नाहीत. अजित पवार महायुतीत मूळ स्वभावाप्रमाणे वागत नाही हे जरी खरं असलं तरी लोकसभेनंतर अजित पवार कुछ बदले बदले से. लोकसभा निवडणुकीनंतर चार पैकी अवघी एक जागा जिंकणारे अजित पवार महाराष्ट्रातील लोकसभा निकालाच्या केंद्रस्थानी आले. बारामतीचा गड जिंकण्याचा दावा करणाऱ्या पवारांना सपशेल अपयशाचा सामना करावा लागला. थोरल्या पवारांनी धाकट्या पवारांना बारामतीची जनता आपल्या सोबत असल्याचा संदेशही यातून दिला. बारामतीत नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आहे असा दावा भाजप करत राहिली, परंतु ही लढाई पवार विरुद्ध पवार अशीच आहे असं बारामतीकरांनी दाखवून दिलं. अजित पवारांचा लोकसभेचा पंचवीसचा स्ट्राईक रेट त्यांना विधानसभा निवडणुकीत बार्गेनिंग करण्यासाठी घातक ठरू शकतो असा दावा अनेक राजकीय विश्लेषकांकडून करण्यात येत आहे. लोकसभेतील दारुण पराभवानंतर आता अजित पवारांची पुढची खेळी नेमकी काय राहणार यावर आता अनेक चर्चा रंगत आहे. तसेच अजित पवारांनी बदललेली राजकीय स्ट्रॅटर्जीमुळे सध्या पवारांनी थांबवून घेतलंय. विधानसभा आणि शरद पवार दोन्ही गोष्टी हँडल करण्यासाठी अजित पवार नेमकी काय व्यूहरचना आखतायत त्यावरतीच नजर टाकूया. एक, मतदारांमध्ये विश्वास निर्माण करणार. शरद पवारांची साथ सोडून वेगळी चूल मांडलेल्या अजित पवारांना सुरुवातीला आपली प्रतिमा चांगली करून पारंपरिक मतदारांमध्ये आपल्याबद्दल विश्वास निर्माण करावा लागेल. शरद पवारांची साथ सोडल्यानंतर राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार दुखावला गेला. लोकसभा निवडणुकीचा निकाल बघता मतदारांनी अजित पवारांना नाकारून शरद पवारांना साथ दिल्याचं स्पष्ट होतंय. त्यामुळे अजित पवारांना येत्या विधानसभा निवडणुकींना सामोरं जायचं असेल तर त्यांना आपली प्रतिमा संधी साधू ऐवजी विश्वासू राजकारणी अशी तयार करावी लागणार आहे आणि त्यासाठी बरीचशी प्रोसेस जी आहे ती अजित पवारांना फॉलो करावी लागेल. अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला, ज्यात त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना अशा लोकप्रिय योजना जाहीर केल्या. मध्य प्रदेशमध्ये मतदारांमध्ये लोकप्रिय ठरलेली आणि तिथल्या भाजप सरकारसाठी निवडणुकीत फायदेशीर ठरलेली लाडली बहन योजना महाराष्ट्रात आणली गेली. मात्र या योजनेच्या नावात मुख्यमंत्री शब्द असल्यानं महायुतीतल्या भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला राजकीय क्रेडिट घेताना तारांबळ उडताना दिसते. त्यामुळे अजित पवारांना जनतेत आपण एक वेगळं स्थान निर्माण करावंच लागणार आहे आणि ते करायचंच आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेबाबत नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजनेचा उल्लेख बॅनरवरती करण्यात आला होता. मात्र यात मुख्यमंत्री हा शब्द टाळल्याचं दिसलं. त्यातून विधानसभेची लढत किती चुरशीची ठरणार हे स्पष्ट होत आहे. भाजप सोबत गेल्यानं अजित पवार यांना आपली जुनी प्रतिमा वाचवावी लागणार आहे. शाहू, फुले, आंबेडकर ही प्रतिमा जपावी लागणार आहे. भाजप सोबत असूनही दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिम मतदार पुन्हा मिळवण्यासाठी काम करावंच लागणार आहे. दरम्यान अजित पवारांना काम करायचे ते म्हणजे विधानसभेपर्यंत आपल्या आमदारांना विश्वासात ठेवणं. अजित पवार यांनी पक्षात बंड करून आता वर्ष उलटलं. त्यांनी दावा केल्याप्रमाणे त्यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदारही मोठ्या संख्येनं आले. सुमारे चाळीस आमदारांचं समर्थन आपल्यासोबत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आतापर्यंत अनेकदा बोलून दाखवलंय. परंतु लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता मात्र अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार काय निर्णय घेणार हा मोठा प्रश्न आहे. अजित पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये नुकतंच मोठ्या संख्येने माजी महापौर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. विधानसभेच्या तोंडावर पिंपरी चिंचवडमधून चार पदाधिकारी आणि चोवीस जणांनी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. हेच आव्हान अजित पवार यांच्या समोर आताही कायम आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्यासोबत असलेले आमदार त्यांच्यासोबत कायम राहणार की पुन्हा शरद पवार यांच्याकडे परतणार हाही मूळ प्रश्न आहेच की. त्यामुळे आमदारांना त्यासोबतच त्यांच्यासोबत आलेल्या पदाधिकाऱ्यांना टिकवून ठेवणं हे मुख्य काम अजित पवार यांना करावं लागणार आहे. तिसरा मुद्दा म्हणजे जागांसाठी वाटाघाटी करण्याचं आव्हान. लोकसभा निकालानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबाबत आणखी एक राजकीय विश्लेषण केलं गेलं, ते म्हणजे अजित पवार गटाचा युतीला फारसा काही फायदा होऊ शकलेला नाही. यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सलग दोन वेळा लोकसभेच्या निकालांचं खापर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर फोडलं. यामुळे आगामी काळात युतीत टिकून राहणं आणि भाजपसोबत जागा वाटपात वाटाघाटी करणं हे अजित पवार यांच्यासाठी सोपं नाहीये. लोकसभा निवडणुकासाठीही राष्ट्रवादी काँग्रेसचा आग्रह असलेल्या जागा त्यांना शेवटपर्यंत मिळाल्या नाहीत. या उलट भाजपनं दिलेल्या जागांवर त्यांना समाधान मानावं लागलं असंही दिसलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केंद्रात मंत्रिपद दिलं गेलं नाही आणि यांनीही त्यासाठी विशेष प्रयत्न केल्याचं दिसलं नाही. यातूनच त्यांचं महत्त्व किती आहे हे स्पष्ट झालं. लोकसभेलाही अजित पवार गटाकडून रस दाखवण्यात आला नाही. भाजपनं ज्या जागा दिल्या त्या त्यांना घ्याव्या लागल्या. उमेदवारही भाजपनं ठरवले. भाजप सोबत आहे तोपर्यंत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व आहे, नाहीतर त्यांचं अस्तित्वच धोक्यात येऊ शकतं असंही राजकीय विश्लेषकांचं मत होतं. चौथा मुद्दा, सत्तेचं विकेंद्रीकरण करणं. गेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी थोरले सुपुत्र पार्थ पवारांना उभं केलं, परंतु त्यावेळी त्यांचा दारुण पराभव झाला. नंतर गेल्या लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभेतून सुनेत्रा पवार यांना तिकीट देण्यात आलं, तेथेही त्यांचा पराभव झाला. शेवटी राज्यसभेतून त्यांना संसदेत पाठवून अजित पवारांनी छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्यांची नाराजी ओढावून घेतली.
त्यामुळे येत्या निवडणुकांमध्ये अजित पवारांना घराभोवती सत्ता न ठेवता तिचे विकेंद्रीकरण करावं लागणार आहे, अन्यथा यातून पक्षातील इतर नेत्यांमध्ये आणखी नाराजी उमटू शकते. लोकसभेला दारुण पराभव झाल्यानंतर सुद्धा अजूनही पवार म्हणजे अजित पवार हे फक्त फॅमिली पुरतं किंवा कुटुंबापुरतं मर्यादित राजकारण करताना दिसतंय, हे सुद्धा अजित पवारांसोबत गेलेल्या ज्येष्ठ नेत्यांना खटकतंय. अशी महत्वाची मुद्दे आहेत. ही महत्वाच्या मुद्द्यांवरती जर अजित पवारांनी या तीन महिन्यांमध्ये काम केलं तर शरद पवारांनी कितीही पत्ते टाकले तरी अजित पवारांना थोपवणं कठीण होऊ शकतं. मात्र तसं होताना दिसेल का हे पाहण्यासारखे. तुम्हाला याबाबत काय वाटतंय कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.